अयोध्या येथील श्री श्रीराम मंदिर निर्माण सोहळ्यानिमित्त रघुवंशी समाजाच्या वतीने शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत समाजातील महिलांनी कलश डोक्यावर घेत प्रभू रामनामाचा जयघोष केला. Nandurbar शहरात ठिकठिकाणी चौका चौकामध्ये प्रतिमा पूजनासह शोभायात्रा काढण्यात आली. सकाळी परदेशीपुरा येथून रघुवंशी समाजातर्फे शोभायात्रा काढण्यात आली. समाजातील महिलांनी डोक्यावर कलश घेत सहभाग घेतल्याने आकर्षण ठरले. डीजे, ढोल ताशांवर युवक युवतींनी नृत्य केले. त्याचप्रमाणे पालिका चौकात महिलांनी गरबा खेळून आनंदोत्सव साजरा केला. परदेशीपुऱ्यातून निघालेल्या शोभायात्रा आमदार कार्यालय, पालिका चौक, station road, doctor Hedgewar road मार्ग परदेशीपुरा येथील राम मंदिरात पोहोचली. मंदिरात शोभायात्रा पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या प्रसंगी तालुका विधायक समितीचे व्हाईस चेअरमॅन मनोज रघुवंशी, शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.